Audio Jungle. Audio Jungle. Maharashtra शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे ज्ञानवर्धिनी माध्यमिक विद्यालय सावळे या विद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक, पालक, माता पालक, अंगणवाडी सेविका, वैद्यकीय अधिकारी, स्थानिक स्कूल कमिटी सदस्य, ग्रामपंचायत सावळे, देवलोली, नारपोली, जाताडे सदस्य, राजीप सावळे बचत गट महिला, शालेय पोषण आहार बचत गट महिला, आशा वर्कर, गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच रसायनी पोलीस स्टेशनचे API Pramod Jadhav, Jadhav madam, police Mangesh Langi, police महिला कर्मचारी चोबळे मॅडम, माजी सभापती गजानन माळी, सरपंच सुनील माळी, काशीनाथ कांबळे आदी उपस्थित होते. शाळा शाळेतील विद्यार्थी सुरक्षिततेबाबतची माहिती API Pramod Jadhav यांनी दिली आहे. तर महिला police Jadhav madam, Kamble madam यांनी पालकांना मार्गदर्शन करत कुठे CCTV कॅमेरे, तक्रारपेटी बंधनकारक असल्याचं सांगितलंय. तसेच स्थानिक स्कूल समितीच्या सदस्यांनी देखील याबाबत पालकांना सांगितले. तसेच महिला रेखा पवार यांनी महिला प्रतिनिधी म्हणून उपस्थितांना सुरसेबाबत माहिती दिली. विद्यालयाचे मुख्याध्यापक राजपूत सर यांनी विद्यार्थी सुरक्षिततेबाबत विद्यार्थी, पालक, शिक्षक, ग्रामस्थ सर्वांनी सजगता बाळगणे गरजेचं आहे. त्यावर आपणच आपल्या मुलांची योग्य काळजी घेणं आवश्यक असल्याचं सांगितलंय. यावेळी विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक, रसायनी पोलीस स्टेशन. मी आता 15 ऑगस्टपासून इकडे जॉईन केलेलं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगायचं म्हणजे आता जे बदलापूरमध्ये घटना घडलेली आहे त्याबद्दल तुम्ही सगळे जाणत असालच. तसेच त्या सुरक्षेच्या दृष्टीने आपण ही मिटिंग आयोजित केलेली आहे. तसेच तुमचे इतर विषय असतील ते चालूच असतील, पण महत्वाचा मुद्दा आपला इथं सुरक्षिततेचा आहे. तर आपण आता 5वी ते 10वीपर्यंत येते, बरोबर महिला. तर ह्या सर्व आता ज्या मुलं असतील, मुली असतील, त्यांच्या पालकांची एक मोठी जबाबदारी आहे की आपल्या मुलाची पाल्याशी आपण तुम्हाला जे शाळेमध्ये कोणतीही घटना घडतात, काय घडतात, काय होतं ते दररोज तुम्ही संध्याकाळी आलं म्हणजे विचारलं पाहिजे. त्यांनी असं नाही गप बसले पाहिजेत की बाबा आपल्याला आई ओरडेल, बाबा ओरडतील म्हणून आपण सांगितलं नाही पाहिजे, असं काही तुम्ही वागलं नाही पाहिजे त्यांच्याशी. एक मित्र म्हणून तुम्ही त्यांच्याशी वागा की जेणेकरून तुम्हाला प्रत्येक घटना ते सांगतील. शाळेतला अभ्यास असू दे, खेळाची गोष्ट असू दे किंवा ह्या अशा जो गैरप्रकार होतोय त्याबद्दल पण तुम्हाला तुमच्याशी ते बोलले पाहिजे. एवढं तुम्ही त्यांच्याशी जवळीक साधा. आणि तसेच तुम्ही आता शाळेत सोडल्यानंतर शाळेत सोडायला तुम्ही येता का डायरेक्ट पाठवतो, डायरेक्ट पाठवतात. शाळेतल्या मुख्याध्यापक किंवा इतर शिक्षकांची पण ती जबाबदारी आहे. जेव्हा शाळेत विद्यार्थी प्रवेश करेल त्यावेळी शाळेचं जे टायमिंग असेल ती जबाबदारी शिक्षकांची असेल, मुख्याध्यापकाची असेल. त्यांनी पण आपला स्टाफ असेल त्यांना अलर्ट करून ठेवलं पाहिजे की कोण मुलगा मुलगी कुठं जाते, काय करते. आता एक फक्त आपण बाथरूमचाच विषय फक्त प्रत्येक जण पकडतो की बाथरूममध्ये गेले बाथरूम, ते न करता इतरही आपल्या शाळेमध्ये कुठल्या ज्या ठिकाण आहेत की जिथं हा असा प्रकार घडू शकतो तिथं आपण लक्ष दिलं पाहिजे. परत मुख्याध्यापकांना एक विनंती आहे की आपण कंपल्सरी आता GR पण आलेलं आहे, CCTV कुठेही बसवून घेणे आहे तुमचं, परत ते आठवड्यातून 3-3 वेळेस तुम्हाला चेक करणं आहे. या सर्व ज्या GR प्रमाणे गोष्टी दिलेल्या आहेत त्या आपण करून घ्यायच्या आहेत. आणि ट्रस्टी म्हणून आपण त्यांना जे असेल आर्थिक मदत असेल, काही सहकार्य असेल ते तुम्ही सर्व करा. तसेच आणखीन तुम्हाला बाकी कुणाला काय आणखीन पोलिसांकडून तुम्हाला जी काही मदत असेल ते रसायनी पोलीस स्टेशन तुमच्यासाठी नेहमी उपलब्ध आहे. 24 तास केव्हाही तुम्ही या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.